ही बघा आमची मंडळी आणि आज पागावते सगळी.
यो बघा यो बघा धांड्या.
काम पच्ची कसला यकरू काढलाय बघ. उभं उभं दिप्या फुल गुजा दिप्या टॉप पडते आज. अडत भटाड उभं टाकला बघ कसला उभं असला आहे अडत. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तले पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आणि आज आपण पुन्हा एकदा आलो एक नवीन पद्धत पाग मासेमारी करण्यासाठी. आपल्यासोबत खूप मंडळी आहे, निमिष, किरण, दीपेश, अनिकेत, आमचे काका, दली, पामट्या, भस्म्या, नैतिक सुद्धा आहे. नैतिकने स्वतः आवर्जून त्याचं नाव घ्यायला सांगितलं आहे. आणि अशी भरपूर सारी मंडळी आम्ही आज पागाला आलो आहे. आणि पागाला कशा पद्धतीने पाग मारून आम्ही मच्छी पकडतो हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिसणार आहे. तर ही video तुम्हाला ही video तुम्ही शेवटपर्यंत बघायची आहे, खूप भारी video होणार आहे. नैतिकने काढलेली टापा बघायची. ही बघा आमची मंडळी आणि आज पागावते सगळी.
यो बघा यो बघा धांड्या.
इकडं जोर यावीत लावलाय,
बाप लेकानी.
बा आपल्याकडे जोर लावलाय आणि इजबाचा काढतात आणि कुरकुटली टाकतात. आणि बघा पॉइंटरवर पॉइंटा. यो यो चापे आहे का एक्स्ट्रा? नैतिकने काढला आहे खरबा
तोडते रे.
आणि परत एकदा आमचा माणूस पाग मारतो.
आणि माणसाने पाग उडवलाय, उभा घातला फेकलाय, शिंगडी काय आणलाय. आज आज काम पच्चीस आहे. <laughs> तो माहिती आहे पप्पांच्या हातांशी घेतलास.
काढला होता.
आणून टाप काढलाय, उभं घातलाय अडत भटाड उभं टाकला व कसला. आणि पाग उडवलाय, शिंगडी उडवलाय तरी पण त्याला माल लागलाय.
बसला यांचा.
अरे अशी जवळजवळ बारा पंधरा जण लोक आली आणि पहिलाच काढलाय काम फिट, कसला वाईट काढलाय बघ. आणि आमचा चाप्या आहे त्याला काय नाही दिलं.
अरे चाप्या काय लागल तर लवकर.
उभं उभं किरण जाम खुश झालाय.
बुड्या मारून काढते रे हो.
तो हतरी बसलेलो तो
मग दाखवला.
उभं असला मिळलाय
गाडी
पण तो जमल का जाईल.
लागते रे फुलाला ह्याला काय तो.
गाल फाटले ना सध्या.
कुठं आलतं?
आठ दिवसात नाही तिथं उतर नव्हतं पण पहिले
संपला वाटते.
अरे काढ चल, नको कधी मिळलाय तुला मावरा.
काय ना तीनच आहे इथं.
यो आत्ता झालेलं दिसतंय आणि तीन टापा मिळली त्याला सगळ्यात जास्त.
आता ना आता झालं.
बघू दे याला किती मिळले. या आणि काम उडवलाय पच्चीस. त्याला मोठा मिळलाय. दीप्या दाखव, दाखव, दाखव.
हा निघू त्याला.
नाही निघलाय अजून. आयला आधीच बोंब.
मेरल टाक. दगड पाक धरला काय काय दाखव.
<laughs> आणि दिसते बरं अब्बो कसला काम पच्चीस बोयटा दे.
वर घे, वर काढ. तू काय video करायला असं कुठून कुठे गेली
कुरकुडले याला किती मिळलाय बघूया. सकाळपासून आलीत.
ना आता बघ.
काय नाही रे.
हे काय
हम्म.
दोनशे एक आणि हे दगडा बिगडा वर असं बोईत रे.
फुल मावऱ्याचा लोट आलाय आणि नैतिकने मारली पुन्हा एकदा बुडी आणि काढलाय कचकड बांध्याचा. थांब, थांब, थांब. आहाहाहा, कसला काढलाय बघ. ताम काढले ताम. नैतिक जाम खुश झालाय. सगळ्यात टॉपचा प्लेअर आहे एकदम नैतिक. पाग आणलास काय नुसतं चापतस?
पाका निघालो आपण.
कडक. तिकडे त्याने एक काढलाय
भरलाय पायाखाली दुसरा.
दुसरा. य टिल्लोरे टिल्लोरे काढला बिल्लू.
उडसाच बोलतोय.
अशा पद्धतीची मजा आहे बघा. सगळेजण आले आणि फुल धमा, सगळ्यांना फुल मारा भेटतंय. आणि आपण पण आता पाक घेतोय जरा दोन मिनिटं, एक दोन पाक उडवतोय. कालवनाचं तरी बघायला लागेल. अरे बघू कसा कसला उडवला काम पच्चीस. उभा तोंडला जरा एवढा काढलाय मोठा. दाखव दाखव आता उभं
अरे मारायला ना त्याला.
असलं आई जाय एक नंबर वडून काढते तीनशे आसानशी. दाखव बाबू इकडे दाखव, शक दाखव. कसली आई जाय जावऱ्याची सारेचा एक नंबर. उभं उभं दिप्या फुल कुजा दिप्या टॉप पडते आज.
नाही रे तो बघ तिकडे
आता वन साइड डीपी आहे.
वन साइड आणू.
नो यार
उभं उभं बोयटा
काम पचास नाही आलं.
याची कुरकुटली भरली असेल.
काय नाही जाताना.
आई हा तू वरती गेला
म्हणजे यांनी घालवला नाही म्हणजे झाला.
बुडी का परत लागतो गेला तर video हे नाही करत.
काढला एवढी नाही सोडणार म्हणजे नाही सोडणार. बेकार आहेस तू. काय एक आता उभ गेला. शी
जाणार ना.
दाखव, असं दाखव. हा काम पच्चीस. इथं बघू शकता रेडीमेड पाक शिवाचं काम चालू आहे. डायरेक्ट म्हणजे टाप पागाशी आलेला जावायला नको म्हणून.
गेले ना गेला.
आणि गेलाय बोलतोय.
हा तू पाचची पुढे अडवली कोणी? हा बालो.
कान मार.
बरोबर मारलं.
अनुची video आलाय रेकॉर्डिंग. दगड कुठे? दगडच नाही तो. दे तू वरती आहे, वरती आहे एक. तो बघ, तो बघ, तो बघ. अरे ते बघ, हे बघ, ते बघ.
ते बघ, हे बघ, चार बोकडा इथे.
तो बघ घातलं उडतान कचा कच आलाय बघ, कचकट बांध्याचा हाणला.
उभं कसला टाप सलपट हो सलपट. उभं आहे, उभं आहे. गेला का काय?
बारीक
बारीक आहे.
बारीक बंद कर दे काय या.
कचकट कचकट. उभं कसा मिळलाय रे आडच मोठा. डोईल हो डोईल
झांगडू.
डोईल डोईल. काम पण आहे का?
मला पण चांगलाच आहे.
काढ काढ काढ.
एक नंबर.
अरे, दगड हलवतो यो.
या जे तोंडावरशी मला लय मोठा वाटतं. अशी गाडी आली.
दीपकने कांडरेला गाठल्या पाडल्यान. बो आडच भारी काम पच्चीस केला. रोज येतोस काय?
नाही, आज आलं.
आज झालास काय? आम्ही पण आज रविवार होतो सुट्टी, तुला पण सुट्टी असेल.
खूप दिवस सुट्टी म्हणून आलं.
हा या बघ कांडारे लॅचल्यान हो. या बघ लॅचल्यान कांडारे. थांब थांब, याला इकडे याला उभं याला घुसून बघतोय.
यो बघ, यो बघ, यो बघ.
या बघ झाडात उभं कसला काम पच्चीस.
अरे धरून ठेवलं. अरे धरून ठेवलं.
आणि अलगद याचं मी पण पाक पाक या इकडे चापतोय.
अरे धरून ठेवला.
थांब थांब उभं.
यो बघ.
आणि यो आलाय फुकटचा चापाला. यो बघ पाग्याचा आहे काय तो बघ त्याने बघ आया दाखव ना एकदा उरकुडले जाऊ द्या.
नाही मा- पाग माझा आहे.
या बघ किती उडतान. हे बघ पाच सहा. शाबास शाबास.
ए, पाग पाग वरती घे. जाम शे घरी बिडी.
यांना जाऊ नको.
मला
देखो दीपक कसे कसे ड्रायव्हर राय.
तू बघ.
दाखव दाखव.
तू कसं काय
यो बघ बांगशी येऊन याने काढला सगळा चोरासारखा. कशी आयडिया केली दीप्यानी.
बिडी बिडी इथं- बिडी इथं पाग लाव बिडी इथं लाव इथं बिडी तुझा इकडे.
उभा आणून कसला काढलाय.
कायच नाही तिथे कसं.
काम बत्तीस.
तिथले पोहोचले
नैतिकने काढलाय नारबा. कसला आहे साईज एक नंबर आहे रे. पण मावऱ्याची साईज आज बाहेर ना एक नंबर सगळे. टापा आहे टापा. तिथे पागावर पडला
चांगला गोल पाक पडलेला आहे पहिल्यांदा.
ते बघ ते बघ ते या बघ काय या बघ या बघ किती मावरा आहे.
घातल्या.
अय्या अय्या तो बघ कचरा कचरा बोकडा आहेत काय समज नाही.
<laughs> एवढं कधी काढून होती
<laughs>
कुरकुटली भाई उभ
धर धर धर.
ये
हावरा हावरा आलाय हा हावरा हावरा.
बस तुम्ही एक मिनिट घेऊ नको video.
दोघाही पण काढा माझा माझा करा. कडक आहे रे, भेटला काय कडक रे.
का पच्ची उभं कसला हकरू काढलाय नैतिकनी. काम फिट नैतिक नैतिकने काढला हकरू. हे बघ हे पा रतीश बोलते मी पागांची काढतोय म्हणजे काय शिंगडी नाही पडली बस. आई आई शिंगडी सुक्यावर पण शेग मावरा मिळतोय. उभं काढला अरे कसला आहे बघ. उभं कसला शेग आहे अंगठ्या काय. तर काम छोटा कीर्ती लहान पण मूर्ती महान. हकरू चावरी श काय नको बोलू. सगळ्यात कचकट बांधायचा काढणारा एकमेव आमच्या गावात हलेपाडा गावातील कोण निवटा निवटा पेडवी.
निवटा.
आता इथं किरण बोलते मेरा मना हकरू चावऱ्या मिळलाय. ताम ताम मिळले दलीला बघू दे ताम दाखव. काढली काढली आला कसली आहे व ताम एक नंबर. फुल वाल आणलाय आज लोड काढताना पोराई. काम पच्चीस
आजकाल लोकांना मावर ठेवत नाही लोक.
नीट टाक रे बाबा कुरकुडली नाही तर परत गेली तर बोलशील आहे तुझ्या मुलं गेली. त्याची कुरकुंडली भरली याला काय नसेल बिल्ला. ठेवलास तो बघ काढला. थांब थांब काम पवडवलाय दलीने रे आज. सोपा सोपा दाखव.
काय नाही
तो आणि ते बाजूलच्या पोराला कायच नाही मिळलं.
बहादूरचा वर्ग बोललास काय बहादूरचा
दीप्याने काढलाय शग. हम्म काम पच्चीस.
कुठं मारू बोल.
ती बघतच राहिलाय जागेवरची तीन काढलं ते दाखव किरण. मी बोलतो तर किरणला नाही मिळाला मग काढला किरणनी खणून. किरणचा नाद नाही करायचा रे.
राग आला जाम रागाच्या करता.
नाही तिला काय नाही निमो
काढू मला जाईल शंभर टक्के.
नाही तो बघ नैतिक चिंबोरावाला. काम पच्चीस नैतिकनी. आज सगळ्यात जास्त नैतिकलाच मावरा भेटला असेल रे.
शंभर टक्के.
त्यातला आया आया तू उभं चलपट चलपट कसला आहे व काम बत्तीस पचास डायरेक्ट थेट. मामा जाम खुश होईल याचा. नीट धर रे बाबा, उभं असला आहे. अडस तसा धर धर फोटो काढतो इकडे बघ, तसा धर नको.
थांब थांब.
काम फिट.
किरण काम फिट.
आज बरेच दिवसांनी पागाला गेलतो आणि पागाला जाऊन मावऱ्याचं काम फिट केलाय. आपल्याला आज हिजबाचा मावरा भेटलाय. हे बघ, सगळा मिक्स मावरा भेटलाय आणि ब्रँडेड आहे सगळा. चिंबोर आहे, हिकरू आहे, बोयटा आहेत. काम एकदम पच्चीस झालाय. तर ही video कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. video आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. मी तुमचा लाडका Mi Padakar.